यानंतर एक सविस्तर रिपोर्ट आपण पाहणार आहोत पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना नदी धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि घराघरात पाणी साचलं पण पवना नदीला पूर नेमका का आला पवना नदीच्या पूर रेषेत छेडछाड कुणी केली याचा आढावा घेऊया त्या रिपोर्टच्या माध्यमातून ही दृश्य आजही डोळ्यांसमोरून जात नाहीये अनेकांची आयुष्याची कमाई या पुरात विसर्जित झाली तरी देखील पिंपरी चिंचवडकर पुन्हा नव्यानं उभारी घेत आल्या संकटाला विसरून नव्या दिवसाची सुरुवात करतायत मात्र हे सर्व का घडलं याला जबाबदार कोण याबाबत आजही ते अजाण आहे ब्ल्यू लाईन कमी करायच्या अधिकार नाही असं मुख्य अभियंता त्यांच्या पत्रात म्हणतात तरी पण ब्ल्यू लाईन कमी कशी केली जाती अधिकारी बिल्डर व मंत्रालय इथे काय चालतं हे माहीत नाहीत त्याच्यामुळं ब्ल्यू लाईन कमी केल्यामुळं दोन चार दिवसापूर्वी पिंपरिंचवड शहरात पुणे शहराचा पूर आला आज पिंपळेगुरावमध्ये त्यांनी कल्पतूर प्रकल्पाने भराव टाकून ब्ल्यू लाईन कमी करून बांधकाम केल्यामुळं त्याचा फटका कासवाडील गावातील पाणी शिरल्यामुळे भरपूर नागरिकांना बसलं व त्याचा घरात पाणी शिरल्या भरपूर नुकसान झाले हे ब्ल्यू लाईन बदलण्यासाठी जे काय आदेश दिले तर महानगरपालिका किंवा पाटबांधारे असेल किंवा बांधकाम व्यावसायिका व्यावसायिक असेल किंवा रणजित पाटील असेल यांनी कोणते हितसंबंध जोपासण्यासाठी हे आदेश दिले जे त्यावेळेस नगरविकास राज्यमंत्री आहेत यांनी आदेश दिलेत ब्ल्यू लाईन बदलण्यासाठी तर कोणते हितसंबंध यांनी जोपासले गेले याची संपूर्णपणे चौकशी होणे गरजेचं आहे 2016 ते 2019 या काळात पवना नदीच्या पुररेषे छेडछाड करून 29 पेक्षा अधिक गृह प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली पवना नदीच्या पुररेषे छेडछाड केल्याचे परिणाम पिंपरी चिंचवडची जनता भोगत आहे मात्र ही पुररेषा नक्की आहे तरी काय हे जाणून घेऊया जिथे जिथे पुराचं पाणी हे पोचलं जातं त्या भागापर्यंतची पुररेषा ही तयार होत असते अशी अचानकपणे पूररेषा निळी पूररेषा आणि लाल पूररेषा ही बदलता येत नाही पूर पूर हे पूररेषा बदलण्याचे किंवा या संदर्भात सर्वेक्षण करण्याचे अधिकार कोणाला असतात ही पूररेषा बदलण्यासाठी जलसंपदा विभाग हे नियामक समिती ही राबवत असते आणि नियामक समिती ही सर्वेक्षण करून मागच्या पंचवीस वर्षाच्या पुराचा आढावा घेऊन ही पूररेषा ही नकाशावर प्रतिबिंबित करत असते तत्कालीन युती सरकारच्या काळात राज्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे पूररेषेचे नकाशे बदलले असल्याचा आरोप जाणकार करताय या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही पिंपरी चिंचवड शहरातील पवना पात्रात झालेल्या पूरेषेच्या छेडछाट प्रकरणी तत्कालीन विकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी दिलेल्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांच्याकडून या प्रकरणासंदर्भात कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही दरम्यान आम्ही त्यांच्याशी फोनवर चर्चा केली त्यानुसार ते म्हणाले की ही खूप जुनी गोष्ट आहे मला या संदर्भात काहीही माहिती नाही दरम्यान मी असा आदेश दिला होता का हेही ठाऊक नसल्याचं डॉक्टर पाटील यांनी नमूद केलंय दरम्यान पिंपरी चिंचवड पालिकेच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष या पुराला कारणीभूत ठरलं आहे मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाटबंधारे विभागाला जबाबदार धरून हात वर केले तीन चार पाच असे काहीतरी तीन मी इमारती होत्या आणि त्याचं हे होतं पण त्याची वरची परमिशन महानगरपालिकेनं आता ब्ल्यू लाईन आल्यामुळं ती नाकारलेली होती त्यानंतर त्यांनी गव्हर्नमेंटकडे अपील केलं सत्तेचाळीस खाली आणि त्याच्यावर सुनावणी झाली त्याच्यावर मान्य मंत्री महोदयांनी आदेश दिला की इरिगेशन विभागाने त्याची परत खात्री करावी आणि अहवाल द्यावा त्याप्रमाणे महानगरपालिकेने पुढची कार्यवाही करावी त्याप्रमाणे महानगरपालिकेने इरिगेशन डिपार्टमेंटला कळवलं होतं इरिगेशन डिपार्टमेंटच्या कार्यकारी अभियान त्यांनी महानगरपालिकेला असं नकाशा पाठवला किंवा ती ब्ल्यू लाईन थोडीशी खाली आहे ज्या इमारती आहे त्याच्या पलीकडे आहे त्यामुळं महानगरपालिकेने त्याला वरच्या माध्यमची पावानगी दिली महापुराच्या संकटातून पिंपरी चिंचवडकर सुखरूप बचावले खरे मात्र पुरेषेत उभारण्यात आलेल्या या टोलेजंग इमारती कधीही ढासळू शकतात त्यामुळे भविष्यातील जीवितहानीला नेमकं कोण जबाबदार असणार हा प्रश्न उपस्थित झाला अमरावतीहून शुभम बायस्कारसह सूरज कसबे एनडीटीव्ही मराठी पिंपरी चिंचवड